मुरलीधर श्याम हे नंदलाल, मुरलीधर श्याम हे नंदलाल.
नमस्कार, मी गणेश आचवल, Swamikrupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे Bolvitta Dhani. ऋषिकेश जोशी लिखित दिग्दर्शित Bolvitta Dhani हे नाटक रंगभूमीवर येत आहे. आणि कसं आहे बघा, सध्याच्या काळात गायक अभिनेता असं कॉम्बिनेशन असणारे खूप कमी कलावंत आहेत आणि यातला एक कलावंत तर आपल्या कोकणातला आहे, आरवली गावातला अजिंक्य पोंक्षे (Ajinkya Ponkshe), आणि तो आत्ता माझ्यासोबत आहे. नमस्कार अजिंक्य, सर्वप्रथम स्वागत आहे.
हॅलो, नमस्कार.
आणि मला मुळात जाणून हेच घ्यायचं आहे की मुळात तू पोस्ट ग्रॅज्युएशन सुद्धा केलेलं आहेस म्युझिकमध्ये आणि त्याचप्रमाणे तू MBA सुद्धा आहेस, आणि मग नाटकाची आवड कशी काय जपतोस म्हणजे?
हो.
<laughs>
खरं तर आमच्या घरीच गाणं आहे.
हम्म.
माझे बाबा पण गातात, भाऊ पण गातो आणि मी आरवलीचा आहे, तर आमच्या त्या भागामध्ये सगळेच गाण्यातले, नाटकातले असे सगळे आहेत.
हम्म. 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 हम्म.
आणि उत्सवाची नाटकं, त्याच्यामधनं काम म्हणा किंवा हौशी राज्यनाट्य जी असते, संगीत राज्यनाट्य जी होते, त्याच्यामधून मी 14-15 सालापासून काम करत आलो आहे.
हम्म. हो. हम्म.
सो घरातच गाणं असल्यामुळे गाणं आणि नाटक प्लस त्याची आवड तिथेच लहानपणापासूनच आहे लागली आणि त्याच्यामुळे मग मी राज्यनाट्यामध्ये करायला लागलो आणि असं सुरू झाली, म्हणजे सुरुवात झाली नाटकामध्ये माझी असं.
हम्म. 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 बरोबर.
तिथून मग मी ठाण्यात आता मी राहतो, कोकणातून मी ठाण्यामध्ये नंतर आलो. त्याच्यानंतर माझं पहिलं जे व्यावसायिक नाटक मी जोशी सरांबरोबर, ऋषिकेश जोशी सरांबरोबर, गोष्ट संयुक्त मानापमानाची, आमचं पहिलं माझं नाटक व्यावसायिक.
हम्म. गोष्ट संयुक्त मानापमानाची. हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये मी बालगंधर्वांची, म्हणजे त्याच्यात जी भामिनी म्हणून जी भूमिका आहे ती भूमिका करतो आणि तेव्हापासून सुरू झाले हे व्यावसायिक आणि सरांबरोबरचा प्रवास म्हणजे असं.
हो. हम्म. हम्म. वा, खरंय. जेव्हा ऋषिकेश जोशी यांनी तुझी निवड केली, म्हणजे मानापमानासाठी सुद्धा असेल किंवा आता Bolvitta धनीची, त्या क्षणाला काय वाटलं?
खूपच म्हणजे आनंद तर झालाच, पण खूप मोठी जबाबदारी असते असं तुम्हाला खूप एखाद्या व्यावसायिक नाटकात किंवा एवढ्या मोठ्या माणसाबरोबर काम करायला मिळणं ही, कारण का की ते पण आणि त्यांच्याकडनं खूप शिकायला मिळणार असतं.
हम्म. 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 हम्म.
हे आता आम्हाला कळलं आहे की पहिल्या नाटकामधला जो आमचा प्रवास होता तालमींचा सगळा, किंवा ह्या नाटकामध्ये पण की खूपच म्हणजे आधी मी जे करत होतो ते खूप वेगळं होतं आणि नंतर आपण जे व्यावसायिक ज्या जशा तालमा होतात तर सरांसारख्यांबरोबर तालीम केल्यावर हे लक्षात येतं की खूप शिकण्यासारखं किती असतं.
हम्म. हो. हम्म. हो. हो.
त्याच्यामुळे ह्या नाटकासाठी पण जेव्हा त्यांनी विचारलं तेव्हा तर माझ्या पहिल्यांदा हेच झालं की आपल्या स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट ॲक्च्युली आपण ह्याच्यामध्ये खूप करू शकतो या प्रोसेसमध्ये.
बरोबर. हम्म.
सो आनंद तर होतोच, पण खूप जबाबदारी वाटते त्यांच्यावर काम करायला.
Bolvitta धनीमध्ये काय भूमिका आहे?
Bolvitta धनीमध्ये रामा डवरी म्हणून एक कॅरेक्टर आहे की जे किर्लोस्कर नाटक कंपनीमध्ये ते गायक नट होते त्यावेळी.
हम्म. हम्म. हं, हं.
तर ते कॅरेक्टर आहे आणि ते त्याच्यामुळे त्याच्यात गाणी पण आहेत. मला मोजकीच गाणी आहेत पण खूपच.
हं, हं.
आणि एक सरांचं हे सांगायचं म्हणजे की प्लेसिंग गाण्यांचं हे खूप म्हणजे अख्खा नाटकामध्येच की म्हणजे कुठलाही सीन, कुठलाही डायलॉग तो उगाच आला किंवा खूप रेंगाळा ट्रॅक झाला असं अजिबात वाटत नाही.
हं. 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 हं.
कारण सरांची ती खासियत आहे की त्यांना खूप रंगमंचावरचा खूप इतका सेकंदाचा अंदाज इतका खूप चांगला आहे की वाया कुठेच जात नाही काही.
बरोबर. खरंय. हं, हं. हं.
की त्या गाण्याचं सुद्धा जे प्लेसिंग आहे आमचं ते इतकं चपखल आहे की ते म्हणजे त्या संवादातूनच ते पुढे गाणं येतं असं.
हं. हं, बरोबर.
सो मोजकीच गाणी आहेत पण मला त्याच्यात गाणी पण आहेत आणि शिवाय अभिनयाची पण संधी आहे त्याच्यामध्ये.
हो. खरंय. आणि आज आपल्या या छोट्याशा गप्पांमधनं, म्हणजे आपण एक कधीतरी वेगळी मोठी मुलाखत करू, पण आज आपण ज्या छोट्याशा वेळासाठी गप्पा मारल्या आहेत त्यामध्ये तुझ्या गाण्याची झलक ही सुद्धा आपल्या प्रेक्षकांना हवी.
येस. हो, येस.
नाट्यबद्ध म्हटलंस तरी चालेल.
हो, चालेल.
हं.
मी ह्या नाटकातलं नाही म्हणत, नाट्यबद्ध एखादं तुम्हाला ऐकवतो, कट्यारमधलं ऐकवतो म्हटल्यास.
हं. हो, हो, हो. हो, चालेल, जरूर.
आ आ आ आ मुरलीधर श्याम हे नंदलाल, मुरलीधर श्याम हे नंदलाल, मुरलीधर श्याम, तूच गुरु एकच त्राता संगीताचा, तू उद्गाता तारक तव शुभ नाम. मुरलीधर श्याम मुरलीधर श्याम मुरलीधर श्याम.
वा. आता प्रेक्षकांना पण सांग की तुझ्या नाटकाला प्रतिसाद द्या. अतिशय उत्तम तू गायलेला आहेस आणि त्यानिमित्ताने आपण एक वेगळा सेगमेंट कधीतरी करू, पण आता शुभेच्छा देतोय, पण प्रेक्षकांना तू सुद्धा सांग.
नक्की. येस. तर Bolvitta Dhani हे आमचं नाटक खूप इंटरेस्टिंग नाटक आहे, तुम्हाला खूप मजा येणार आहे बघायला. तर Bolvitta Dhani हे आमचा नाटकाचा शुभारंभाचा प्रयोग 13 डिसेंबर बालगंधर्व रंगमंदिर पुणे इथे होणार आहे. तेव्हा जरूर या आणि आपल्या जवळच्या नाट्यगृहामध्ये त्याची जाहिरात लागेलच, तेव्हा नक्की या, आपण भेटूया.
नक्की. आणि हो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये सांगा की आमचा हा छोटासा गप्पांचा संवाद जो आहे तो कसा वाटला.
नक्की.
धन्यवाद.